नमस्कार, मी किरण, Global Maharashtra twenty four न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. भारतीय बौद्ध महासभा तालुका शाखा पनवेल अंतर्गत विभाग क्रमांक चार उलवे नोड या विभाग शाखेच्या माध्यमातून आषाढ पौर्णिमा ते अश्विन पौर्णिमा या तीन महिन्याच्या कालावधीकरिता वर्षावास मालिकेचं आयोजन करण्यात आलंय. श्रावण पौर्णिमेनिमित्त वर्षावास मालिकेतील सातवे पुष्प दिनांक एकोणवीस आठ दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी साडेसहा वाजता वहाळगाव बुद्ध विहारात शाखेच्या महिला उपाध्यक्षा सन्माननीय मनीषाताई अहिरे यांच्या अध्यक्षतेखाली मोठ्या उत्साहात संपन्न झाले. कार्यक्रमाची सुरुवात महापुरुषांच्या प्रतिमेचं पूजन आणि बौद्ध संस्कार वतीने करण्यात आलं. तर कार्यक्रमाचं सूत्रसंचालन शाखेचे संस्कार उपाध्यक्ष आतिश गांगुर्डे गुरुजी हे करत असताना आलेल्या पाहुण्यांचे व मान्यवरांचे उपस्थितांचे स्वागत करून कार्यक्रमाचे प्रमुख मार्गदर्शक आदरणीय अश्विनीताई खंडागळे यांनी आजच्या कार्यक्रमाचा नियोजित विषय म्हणजे पराभवाचे सूत्त याविषयी अभ्यासू वृत्तीने अनेक मार्मिक दाखले देऊन सोप्या पद्धतीने सहज समजेल अशा रीतीने उपस्थितांना याविषयी माहिती करून दिली. सदरच्या कार्यक्रमात अल्पोहार दान देणारे व बौद्ध संस्कार विधीचे मानकरी विनोद भुसावळ व परिवारात यांना आशीर्वाद गाथेच्या माध्यमातून त्यांच्याप्रती व त्यांच्या कुटुंबाप्रती उपस्थितांकडून मंगलकामना व्यक्त करण्यात आली. तसेच आलेल्या पाहुण्यांचे व उपस्थितांचे आभाराचे गोड काम शाखेच्या महिला सचिवा सन्माननीय शीतलताई नरवाडे यांनी केलं. तर शरणोत्तर घेऊन कार्यक्रमाची समाप्ती करण्यात आली. कार्यक्रमासाठी मोठ्या संख्येने बुद्धवचने ऐकण्यासाठी बौद्धजन उपस्थित होते. विभाग शाखा प्रसार प्रचार पर्यटन उपाध्यक्ष छगन वावले, वॉर्ड शाखा अध्यक्ष राजेंद्र साळवे, सरचिटणीस चंद्रकांत आहिरे, कर्तव्यपर समता सैनिक संतोष घोंगडे, प्रवीण नरवाडे, वंचित बहुजन आघाडी अध्यक्ष रतीश गायकवाड, वंचित बहुजन आघाडी महिला उपाध्यक्षा नयनाताई ढानके, वंचित बहुजन आघाडी कोषाध्यक्ष दीपालीताई गायकवाड, बहुजन बौद्ध बांधव व संस्थेचे सभासद बाळासाहेब बनसोडे, सुरेश हिरे, दिलीप डोंगरदिवे, बळीराम मुजमुले, लक्ष्मण कसबे, विजय उनवणे, गुलाब जगताप, राजेंद्र गंभीरे, उत्तम साळवे, विजय दवसे, देवानंद कांबळे, साहेबराव कांबळे, सानपाजी, अरुणा मुजबुले, शकुंतला साळवे, विद्या उन्हवणे, सुवर्णा कांबळे, स्मिता कांबळे, कुमारी पूजा कांबळे, आयांश गायकवाड, निर्भय ढानके, वमनरा वमराज खंदारे, जयेश गांगुर्डे, निकिता कांबळे, जान्हवी गांगुर्डे, कुणाल कांबळे, आर्यन कांबळे, अद्विका नरवाडे इत्यादी पदाधिकारी व उपासक उपासिका बालबालिका उपस्थित होते. Bureau report, Global Maharashtra twenty four news, Ulwe, Panvel, Maharashtra. अशाच निरनिराळ्या आणि देशविदेशातील ठळक घडामोडी पाहण्यासाठी Global Maharashtra twenty four न्यूजच्या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंट बॉक्समध्ये आपल्या प्रतिक्रिया देखील नोंद करा आणि पाहत रहा Global Maharashtra twenty four news. धन्यवाद.
जय भीम, आपलं खूप खूप स्वागत आहे.
देवी अखंड विश्वाला शांतीचा संदेश देणारे तथागत भगवान गौतम बुद्ध, तर तुम्हा आम्हा सर्वांचे मुक्तिदाते युगपुरुष महामानव बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि सर्व परिवर्तनवादी महामानवांच्या पवित्र स्मृतींना त्रिवार अभिवादन. तुम्हा आम्हा सर्वांची सर्व बुद्धांची मातृसंस्था the Buddhist Society of India अर्थात द भारतीय बौद्ध महासभा या संस्थेच्या तिसऱ्या राष्ट्रीय अध्यक्षा महाउपासिका मीनाताई आंबेडकर आणि कार्याध्यक्ष भीमराव आंबेडकर यांच्या अशोवतीने चालणाऱ्या धर्मकार्यास माझे त्रिवार आणि विभाग हा वसाचे पुष्प ज्या ठिकाणी गुंफले जात आहे ते विभाग चार चे संस्था उपाध्यक्ष अतिश गांगुर्डे साहेब, महिला उपाध्यक्ष मनीषाताई आहिरे, महिला सचिवा शिरोताई बोरत वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष ललितजी गायकवाड, वंचित बहुजन आघाडीच्या उपाध्यक्षा मीनाताई घाटगे, वंचित बहुजन आघाडीच्या कोषाध्यक्ष दीपाताई गायकवाड आणि इतर आपले सर्व उपासक आणि उपासिकांना माझा मानाचा देव. सुत्त पिटकातील पराभव सुत्त हे सुत्त पाहणार आहे. एक दिवस एकदा श्रावस्ती येथे जे अनाथपिंडक आणि जेतवन भगवान बुद्धांनी दान केले दान केले होते, तिथे भगवान बुद्ध बसले असता रात्रीच्या समय एक सत्पुरुष तिथे आला आणि भगवान बुद्धांना वंदन करून त्यांनी सा सांगितलं की आतापर्यंत तुम्ही मानवाच्या मंगलाची कारणे सांगितले, मानवाने का कुठं कशा विश्वास कशा विश्वास आहे, तसेच मानव मानवाच्या पराभवाची काय कारणे असतात हे तु हे तुम्ही स्पष्ट करावे. त्यावेळी भगवान बुद्धांनी मानवाच्या पराभवाची बारा कारणे सांगितली. मिशा वाढवायच्या आणि शिवाजी महाराजांनी दुसरं दाढी मिशा वाढवून शिवाजी महाराजांनी स्वराज्य मिळवलं होतं का? का त्याचं गनामी गावा, त्यांची राजनीती यांनी त्यांनी स्वराज्य उभारलं होतं नाही, पण दाढी मिशा वाढवायच्या आणि आम्ही शिवाजी, अहो तुम्ही शिवाजी महाराजाचे वंशज दिसता का बोकडाचे वंशज दिसता? आणि काय तर आम्ही आमची जात महान, आमची महान जात, आमच्या समोर सारे झुकतात अशा. आणि काय तर मस्त दागिन्यांनी सजायचं, अंगठ्या ब्रेसलेट घालायचं आणि आरक्षणासाठी मोर्चे काढायचे. असे लोक फक्त दिखावापणा करण्यासाठी गरीब दाखवून, पण मा मनात एक आणि तोंडावर एक. आम्ही सगळ्या जाती समान मानतो, पण आमच्या जातीला नाव नाही, आमची जात नाव नाही ठेवायचं. आणि आमच्याकडे पैसा असा पैसा की आम्ही दुसऱ्या कशाला आरक्षण मागता? अशा विषयाच्या लोकांची अधोगती होते.
सर्वांना. अखंड विश्वाला शांततेचे संदेश देणारे महाकारुणी तथागत गौतम बुद्ध, महाराष्ट्राचे आराध्य देव छत्रपती शिवाजी महाराज, तुम्हा आम्हाचे मुक्तिदाते परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, माता जिजाऊ, माता भीमाई, माता सावित्रीबाई फुले, माता रमाई यांच्या पवित्र स्मृतीस माझा पंचांग प्रणाम. तसेच तमाम भारतीयांची मातृसंस्था the Buddhist Society of India तथा भारतीय बौद्ध महासभा या संस्थेच्या तृतीय राष्ट्र अध्यक्षा महाउपासिका मीराताई आंबेडकर यांच्या जलदगतीने चाललेल्या धम्मकार्यास माझा सविनय जय भीम. तसेच इथे उपस्थित बालक, बालिका, उपासक, उपासिका, विविध क्षेत्रातून आलेले मान्यवर यांनाही माझा सविनय जय भीम. आणि आजच्या कार्यक्रमाच्या प्रमुख प्रवक्त्या अश्विनीताई खंडागळे यांनाही माझा सविनय जय भीम. ताईंनी आपल्याला पराभव सुत्त या त्यांच्या नियोजित विषयावर खूप छान असे मार्गदर्शन केले. मनुष्याच्या पराभवाचे त्यांनी छान अशी कारणे आपल्याला सांगितली आहेत.
तिथे का काढतोय? इथे काढ.
ती प्रामुख्याने राग, लोभ, द्वेष, मत्सर, अहंकार, तसेच कुठल्याही गोष्टीची जास्तीची आसक्ती, संशय, व्यसन हीच माणसाच्या पराभवाची प्रमुख कारणे आहेत. तर आपण हे सर्व सोडून आपल्याला बाबासाहेबांनी सुंदर असा बौद्ध धर्म दिलेला आहे, त्या धर्माचे आपण पालन केले पाहिजे. त्रिशरण, पंचशील, अष्टांग मार्ग या मार्गाने जर आपण गेलो तर आपला नक्कीच विजय होईल आणि आपण या पराभवापासून नक्कीच दूर राहू असे मला वाटते. जय भीम.
सात.
सपतियो विभजन्तु सपरोगो विनसतु माते भवन्तन्तरायु सुखी दीर्घायुको भव. भवतु सब मंगलं रक्षन्तु सब देवता सब बुद्धानुभावेन सदा सोथी भवन्तु ते. भवतु सब मंगलं रक्षन्तु सब देवता सब धम्मानुभावेन सदा सोथी भवन्तु ते. भवतु सब मंगलं रक्षन्तु सब देवता सब संघानुभावेन सदा सोथी भवन्तु ते. इचितं पचितं तुयं क्षिप्पमेव समीच्छतु सबे पुरेन्तु चित्त संकप्पा छन्दोपणारसो यथा. आयु आरोग्य संपत्ती सब संपत्ति मेव च ततो निब्बाण संपत्ती इमिनाते समीच्छतु. साधू साधू साधू. धन्यवाद सर. वंदन करा. पुष्प.